आमोदा गावातील पिंजारवाड्यातून घराबाहेर लावलेली एक मोटरसायकल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केली आहे. हा प्रकार सकाळी निदर्शनास आला तेव्हा सर्वत्र मोटरसायकलचा शोध घेऊनही मोटरसायकल कुठेच मिळून न आल्याने faijpur police ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आमोदा तालुका yawal या गावात पिंजारवाडा आहे. या पिंजारवाड्यात शेख नईम शेख रमजान हे राहतात. त्यांनी आपल्या घराच्या बाहेर आपली होंडा कंपनीची शाईन मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणावीस सी डी पंचेचाळीस तेरा ही लावली होती. दरम्यान घराबाहेर लावलेली त्यांची ही मोटरसायकल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी करून नेली. हा प्रकार सकाळी निदर्शनास आला तेव्हा सर्वत्र मोटरसायकलचा शोध घेण्यात आला, मात्र मोटरसायकल कुठेच मिळून न आल्याने शेख नईम यांच्या फिर्यादीवरून faijpur police ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास faijpur police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार बाळू भोई करीत आहे. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.